श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा टॉपिक या विषयावर होणार आहे की तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्रास देणारे व्यक्ती आत्ता कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत, काय ते भोगत आहेत किंवा काय त्यांना त्यांची सिच्युएशन आत्ता आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिल्या, वेदना दिल्या, त्या प्रत्येक व्यक्तींची आत्ता कोणती हालत आहे, काय ते भोगत आहेत किंवा काय कोणता त्रास त्यांना होत आहे, तुम्हाला कार्ड दिसत असतील व्यवस्थित. त्रास ते आत्ता खूप वाईट सिच्युएशनमध्ये आहेत. तुमची एनर्जी पहिलं मी सांगते तुम्हाला. तुम्हाला त्रास देणारे व्यक्ती आत्ता कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत, कोणत्या एनर्जीमध्ये आहेत. ओके, बॉटममध्ये आहे फोर ऑफ सोर्ड्स, ते वरती ठेवते मी. श्री स्वामी समर्थ. तर तुमची एनर्जी मी तुम्हाला सांगते पहिला. तुमची एनर्जी आत्ता म्हणजे पहिल्यापासूनची एनर्जी, तुम्ही एक चांगले व्यक्तिमत्वाचे व्यक्ती आहात. तुम्हाला आयुष्यात खूप ग्रो करणारे म्हणजे स्वतःसाठी एक धार्मिक व्यक्ती तुम्ही आहात. देवाच्या देवाच्या सानिध्यात राहणारे व्यक्ती आहात. देवाला खूप मानता तुम्ही. काही गोष्टी म्हणजे देवावर जास्त विश्वास आहे तुमचा. प्रत्येक गोष्टी तुम्ही देवावर खूप खूप विश्वास ठेवून कोणतेही का तुम्ही दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा, दुसऱ्यांना शेअर करण्यापेक्षा जास्त करून तुम्ही देवाच्या सानिध्यात राहून प्रत्येक गोष्टी देवाला शेअर करत असता. देवावर खूप ट्रस्ट आहे तुमचा. पहिल्यापासूनच देवावर तुमचा विश्वास आहे. आणि भूतकाळात भूतकाळात तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, तुमच्या आयुष्याला ग्रहण लावलेलं आहे. आणि जे लावणारे व्यक्ती आहेत ते तुमच्या जवळचेच आहेत. कमीत कमी तीन व्यक्ती ते तुमच्या आयुष्यात दिसत आहेत. तीन व्यक्ती, तीन ते चार व्यक्तींचा हा त्रास आहे. आणि ह्या फॅमिलीत फॅमिलीला तुमच्या कर्मा तुमच्या फॅमिलीला त्यांनी त्रास दिलेला आहे. तुमच्या फॅमिलीला तुमच्यापासून दूर केलेलं आहे.
तुमची फॅमिलीपासून शेप सेपरेशन आहे. तुम्ही फॅमिलीसोबत तुम्ही राहत नाही आहे, तुम्ही फॅमिली सोडून लांब राहता राहत आहे. तुमचं फायनान्शियली नुकसान आणि फॅमिलीमधून काही गोष्टी तुमच्या दुरावल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टीचं तुमचं नुकसान केलेलं आहे. आणि त्या तीन व्यक्ती आहेत, तीन व्यक्तींनी तुमच्या आयुष्यात खूप काही असं इतका त्रास, इतकी निगेटिव्ह एनर्जी सोडलेली आहे की तुमच्या आयुष्यात कुठलीच गोष्ट प्र पॉझिटिव्ह होऊ नये. आणि तुम्ही इतके चांगले एनर्जीचे प पर्सन आहात की तुम्हाला ही एनर्जी त्यांना नको आहे. हे पॉझिटिव्हिटी जे एक चांगले व्यक्तिमत्वाचे जे पर्सन तुम्ही आहात हे त्यांना बघवत नाही. हे तुमच्या त्या व्यक्तींनी तुमच्यावर निगेटिव्ह एनर्जी सोडलेली आहे, तुमच्या आयुष्याला ग्रहण लावलेलं आहे. जाणून बुजून सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात करण्यात आलेल्या आहेत. असं नाही की चुकून झाले आहे, सगळं जाणून बुजूनच केलेलं आहे त्या व्यक्तींनी. त्या व्यक्तींनी इतका त्रास तुम्हाला दिलेला आहे. तुमचे प पर्सनल आयुष्य खूप डिस्टर्ब करून लव्ह लाईफ लव्ह लाईफसुद्धा म्हणजे तुमचं मॅरिड लाईफसुद्धा खूप डिस्टर्ब केलं, तुम्हाला सेपरेशन व्हावं लागलं. तुम्ही सलेंडर होऊन सगळं परमेश्वरावर सोडून दिलं. परमेश्वराला प्रत्येक गोष्टी शेअर केल्या, प्रत्येक गोष्टी तुम्ही परमेश्वराला सांगितल्या. कुणालाही न उलट उत्तर देता, कुणालाही न बोलता तुम्ही सगळा विषय सोडून दिलेला आहे. सगळं देवावर सोपवलेलं आहे. जे होईल ते देवाला तुम्ही शेअर केलेलं आहे. पण त्या कर्मा पलटून त्यांच्यावर इतका वाईट आत्ता वेळ सुरू आहे की त्यांच्या आयुष्यात जे जे तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यात तीन पट जास्त त्यांच्या आयुष्यात आत्ता वाईट दिवस घडत आहेत. ते इतके त्रासलेले आहेत की त्यांना पश्चाताप होत आहे. कारण त्यावेळी त्यांना त्या गोष्टी सोप्या वाटत होत्या करताना, तुम्हाला त्रास देताना, तुम्हाला त्या वेदना देताना, तुम्हाला त्या चांगल्या पोझिशनमधून खाली खेचताना त्यावेळी त्यांना ते योग्य वाटत होतं, त्यांना ते मज्जेशीर वाटत होतं, हसण्यासारखं, टिंगल करण्यासारख्या त्या गोष्टी तुम्हाला तेव्हा त्या व्यक्तींना तसं वाटत होतं. पण आता त्यांना त्या गोष्टीचं खूप दुःख होतं आहे, खूप त्रास होतो आहे, त्या गोष्टीचा त्यांना पश्चाताप होतो आहे. पण पश्चाताप झाला तरीसुद्धा आता त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला ते चांगले दिवस तुम्हाला देऊ शकत नाही आहेत. पश्चाताप होऊन त्याचा आत्ता काहीच उपयोग नाही आहे. जे झालं त्यावर ते आत्ता खूप खूप त्यांना त्रास होत आहे, वेदना होत आहेत, त्यांना आठवत आहेत जे जे तुमच्याबरोबर केलं तेच तेच त्यांच्याबरोबर सुद्धा आत्ता घडत आहे, ते तेच रिपीट त्यांच्याबरोबर होत आहे. त्यामुळे त्यांना ते त्यांच्या घडण्यातून त्यांचे जे त्यांच्या आयुष्यात जे घडतं आहे तेच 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 जे तुमच्याबरोबर केलं होतं तेच बरोबर ते त्यांच्यासोबतसुद्धा तसंच घडत आहे. त्यांना म्हणजे जे घडत आहे त्यातून त्यांना सारखं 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 समजत आहे की हां, आपण ह्या व्यक्तीसोबत असं केलं होतं, तेच माझ्यासोबत घडतं आहे, तेच प्रत्येक गोष्ट माझ्यासोबत घडते. असा प्रत्येक गोष्ट त्यांच्या आयुष्यात आता होत चाललेली आहे.
घडत चाललेली आहे. आणि आत्ता इतकी अशी परिस्थिती त्यांची आहे की परमेश्वरास पुढेसुद्धा हात जोडला तरी त्यांना त्याचा न्याय मिळू शकणार नाही. इतकं त्यांनी तुमच्यावर वाईट कृत्य केलेलं आहे. वाईट पूर्णपणे तुम्हाला डिस्टर्ब करून तुमच्या आयुष्यात एक ग्रहण सोडून तुमच्या फायनान्शियली काही गोष्टी तुम्हाला सोडून द्याव्या लागल्यात, फॅमिलीपासून दूर जावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर घडवून आणलेल्या आहेत. असं नाही की त्या मनानं घडले आहेत, त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. हे कटकारस्थान रचून तुम्हाला यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. म्हणून त्यापेक्षा दुप्पट आणि तिप्पट यापेक्षाही जास्त ते भोगत आहेत. त्याचा त्यांना पावलं पावली त्रास होत आहे, विचार येत आहे, मी हे का केलं असेल, म मी मला ही बुद्धी का सुचली असेल आणि मी त्या व्यक्तीसोबत असं का वागलं अस वागले किंवा वागलं असेल. तीन व्यक्ती आहेत, त्यांनी आपापसात हे सगळं ठरवून हे सगळं कटकारस्थान करून तुम्हाला यातून बाहेर काढण्याचा डाव रचलेला आहे. हे जास्त लांबचे कोणी नाहीत, थर्ड पार्टी सिच्युएशन दिसत आहे. असं नाही की लव्ह लाईफमध्ये असावं, आपल्यात कोणीही असू शकतं, भाऊ बहीण, तुमच्यात जे वाईट एनर्जी टाकणारे कोणीही व्यक्ती असतील त्या म त्यापैकी कोणीही आहे, असं बाहेरचं कोणीच नाही. ज्या व्यक्तींना तुमच्या काही घराच्या गोष्टी माहीत आहेत अशांनी सगळं जाणून बुजून सगळं कटकारस्थान रचून हे तुमच्यावर त्रास तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतका त्रास ते खूप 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 त्रासात आहे ते आत्ता. जे जे तुम्हाला दिलं त्याच्या तीन पट चार पट त्यांना वेदना सहन होत नाहीत. इतकं देवाने त्यांना तीन पट त्यांना त्यांच्या आयुष्यात ते दुःख दिलेलं आहे. सेलिब्रेशन कसलंच त्यांच्या आयुष्यात नाही आहे. पण आणि इथून पुढे त्यांचा कर्मा लवकर संपणार नाही, कारण तुमचा मनात जी वेदना आहेत त्या खूप जास्त आहेत, खूप तीव्रतेने आहेत. कारण ते प्रत्येक गोष्ट तुम्ही परमेश्वरासमोर रडून परमेश्वराला शेअर करत असता, परमेश्वराला सगळं सांगत असता. तुमची कळकळीची प्रार्थना परमेश्वराजवळ पोचत आहे. परमेश्वर त्याचा न्याय करत आहेत. परमेश्वराने तुम्हाला त्याचा परमेश्वराने त्याचा तुमच्यासोबत न्याय करायचा आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. कारण तुम्ही वाईट करण्या मार्गात वाईट ज्यांनी केलं त्यांना तुम्ही काहीच प्रत्युत्तर न देता तुम्ही तुमचा मार्ग निवडला. तुम्हाला ज्यावेळी सहन होत नव्हतं त्यावेळी तुम्ही तुमचा मार्ग निवडला, पण नंतर तोच कर्म त्यांच्यावर पलटलेला आहे. आत्ता त्यांची सिच्युएशन अशी आहे की जे जे तुम्ही भोगलं त्याच्यापेक्षा तीन ते चार पट त्यांना आता वेदना होत आहेत, त्यांना त्रास होत आहे. त्या सिच्युएशनमधून ते बाहेर पडू शकत नाहीत आणि पडू पडणारही नाही आहेत. इतका त्यांना त्रास होत आहे. त्यांना आता पश्चाताप होत आहे की मी असं का केलं असेल, मी मला कुठून बुद्धी सुचली की मी त्या व्यक्तीसोबत अशी वागले किंवा वागलो. असे त्यांची आता सिच्युएशन चालू आहे. आणि त्यांच्या त्यांच्या ज्या व्यक्तींनी ज्यासाठी ज्या गोष्टीसाठी तुमच्याकडून ज्या गोष्टी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करून आनंदी राहण्यासाठी ज्या गोष्टी केल्या त्यातच आता त्या ती व्यक्ती सुखी नाही आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला त्यातून.
असा त्यांचा आत्ताचा सगळ्या गोष्टी आहेत. पण तुमची बाजू आता पलटलेली आहे. देवाने तुम्हाला एका चांगल्या वेमध्ये, जेव्हा तुम्ही तिथून बाहेर पडलेला आहात, देवाने तुम्हाला एक कवर केलेलं आहे. एका कवरमध्ये एखाद्या देवाने, परमेश्वराने तुमच्या कर्माचा न्याय करून तुम्हाला एका चांगल्या दिशेने पोचवून तुमच्या आयुष्यातले जे गेलेले दिवस आहेत, वाईट दिवस आहेत, ते संपलेले आहेत. तुमच्या आयुष्यात द फुल म्हणजे एक नवीन एनर्जी तुमच्या आयुष्यात चालू झालेली आहे. कुणाच्या तरी आयुष्यात एक नवीन पार्टनर येण्याचा सुद्धा चान्सेस दिसत आहे. कुणाचे लग्न ठरण्याचे सुद्धा, नवीन काहीतरी करणार आहे असं सुद्धा दिसत आहे. मागचा विषय सोडून कुणाच्या तरी आयुष्यात नवीन पार्टनर येण्याचे चान्सेस दिसत आहेत किंवा कोणीतरी आपल्या मनाने आपल्या आयुष्यात एखादा पर्सन चांगला असावा, आपण आपला मार्ग निवडावा असं सुद्धा कुणाकुणाचं दिसत आहे. कुणी गेलेलं सुद्धा आहे. जे जे ते ते जे ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना असं वाटतं आहे की लव्ह लाईफ आपली सुखी असावी, अशांनी अगोदरच यामध्ये आपला सगळ्या गोष्टी कवर करून घेतलेल्या आहेत. ज्यांच्या आता अजूनपर्यंत झालेले नाहीत त्यांना येणाऱ्या काही काळातच त्यांना नवीन लव्ह लाईफमध्ये एक नवीन पर्सनसुद्धा भेटतील. त्यांचे लाईफ एक चांगली ग्रोथ करणारी असणार आहे. आयुष्यात त्यांच्या सेलिब्रेशन येणार आहे. इथून पुढे त्यांच्या आयुष्यात कोणताच परमेश्वर स्वतः त्यांच्या आयुष्यात कोणतेच वाईट गोष्टी घडवून देणार नाही आहेत. प परमेश्वराने त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या स्वतःला एक परमेश्वराचं कवर म्हणजे एका चांगल्या भूमिकेत परमेश्वराने त्यांना ठेवलेलं आहे. परमेश्वराने तुमचा न्याय केलेला आहे. परमेश्वराला साक्षात आता असं वाटत आहे की तुमच्यापर्यंत कोणती वाईट गोष्टी येऊ नयेत, इतकं तुम्हाला प्रोटेक्ट केलेलं आहे परमेश्वराने. कारण तुम्ही परमेश्वराच्या इतकं सानिध्यात आहात, इतकं स्मरणात आहात. प्रत्येक क्षणोक्षणीला तुम्ही तुमच्या परमेश्वराचं नाव घेत असता, परमेश्वरालाची आठवण काढत असता. प्रत्येक गोष्ट परमेश्वरावर सोपवलेली आहे, सलेंडर केलेली आहे. त्यामुळे देवाने तुम्हाला तारलेलं आहे. होणाऱ्या का सगळ्या गोष्टी आता तुमच्या आयुष्यात परमेश्वराच्या मर्जीनेच होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता टेन्शन घेण्याची किंवा काळजी करण्याची गोष्ट गरजच नाही. जे झालं ते खूपच वाईट होतं तुमच्यासाठी, पण ते आता सगळं सोडून देणंच योग्य आहे. आणि परमेश्वराने तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक नवीन काहीतरी वेगळं करण्याचा, वेगळं तुमच्या आयुष्यात होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता गेलेल्या पास्टमधल्या सगळ्या गोष्टी सोडून एका नवीन आयुष्याला सुरुवात करायची आहे. नवीन आयुष्य एन्जॉय करायचं आहे. जे गे झालं ते आपलं कर्म असतं आणि जे येणार आहे त्याचं आपल्याला फळ तुम्ही देवाच्या सानिध्यात राहून, देवाला ज्या गोष्टी शेअर करून, ज्या गोष्टी तुम्ही मॅनिफेस्ट केलेल्या आहेत, हे तुमचा मार्ग चांगला आहे. देवा देवावर विश्वास असणं वाईटच नाही आहे.
त्यामुळे मार्ग तुम्ही धरलेला आहे तो योग्यच आहे. परमेश्वर स्वतः तुम्हाला यातून बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर सब सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल. Thank you.